किंवा भाजप अन्य यांचं जुळतंय का म्हणजे?
हां, आम्ही महाराष्ट्र सैनिक हा राजा आदेश मानतो आणि आम्हाला सन्मान्य राजसाहेबांनी जो आदेश दिलेला आहे तो सन्मान्य नरेंद्र मोदीजी यांना तिसऱ्यांदा पुन्हा पंतप्रधान करण्याचा दिलेला आहे. आणि एकदा राजसाहेबांनी आदेश दिला की तो राजा आदेश आम्ही महाराष्ट्र सैनिक शिरसावंद्य मानतो आणि उमेदवाराच्या पाठी पूर्ण ताकदीने उभे राहतो. आणि आमचे पदाधिकारी हे कुठलेही पद किंवा नेता म्हणून काम करत नाहीत, तर एक महाराष्ट्र सैनिक म्हणून राजसाहेबांनी दिलेल्या आदेशाची 100% अंमलबजावणी करत असतात.
तर आता कशा प्रकारचं नियोजन असणार आहे, कारण परप्रांतीय सुद्धा भाजपामध्ये आहे.
हे बघा, देशाचा विचार करता आता हा देशहिताचा निर्णय घेतलेला आहे, कारण समोर जे कडबोळ आता जी काय आघाडी आता उभी आहे, त्यामुळे सर्वप्रथम आता देशाचा विचार करता आम्ही आमच्या कुठल्याही भूमिका बदललेल्या नाही आहे, बरोबर आहे. आमच्या भूमिका, आमचे निर्णय विचारून ते आम्ही ठाम आहोत, परंतु देशाचा विचार करता आता तिसऱ्यांदा सन्मान्य मोदी साहेब पंतप्रधान होणं हे अत्यंत आवश्यक आहे. बरं,
पण सांगली जिल्ह्यात त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे सांगलीमध्ये येणार आहेत का?
तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की फक्त सांगली जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण 36 जे विधानसभा क्षेत्र आहेत किंवा महाराष्ट्रातील जेवढे तालुके आहेत त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये राजसाहेबांच्या ह्या पूर्ण ताकदीने दौरे होतील. फक्त सांगलीतील पदाधिकाऱ्यांना नाही तर महाराष्ट्रातील संपूर्ण, कारण आमच्याकडे लाखोंच्या संख्येने केडर आहे. कदाचित काही गोष्टींमध्ये आमच्याकडनं कमतरता झालेली असेल, परंतु आपण जे नक्की विचारलं आहे त्याच्यामध्ये राजसाहेबांनी आधीच आम्हाला सांगितलेलं आहे की या लोकसभेच्या माध्यमातून येणाऱ्या विधानसभा असतील किंवा भविष्यातील निवडणुका असतील त्याची महाराष्ट्र सैनिकांनी अतिशय जोरात तयारी करा आणि भविष्यात ते 100% ते स्वतः असतील किंवा अमित साहेब असतील हे स्वतः संपूर्ण राज्याचा दौरा करणार. आम्ही नेते मंडळी असू, आम्ही संपूर्ण राज्याचा दौरा करू. दुसरं, आत्ता जे आपण प्रश्न विचारला सभेकरता, तर सभेची डिमांड किती आहे? मी माईक सगळे इकडे सरकवतो, कारण राजसाहेबांनी पाठिंबा दिल्यानंतर जवळपास प्रत्येक उमेदवारांनी सभा मागितलेली आहे, म्हणजे अगदी तुम्हाला मनापासून सांगतो. आणि त्याच्यामुळे आम्ही आमच्यापर्यंत प्रयत्न करतोय की राजसाहेबांनी, मी त्यांना आता शब्द दिलेला आहे की माझ्याकडनं नक्की मी प्रयत्न करेन, आम्ही सर्वजण प्रयत्न करू की आपण सभा द्या, परंतु शेवटी शेवटचा निर्णय जो असेल तो राजसाहेब ठाकरेच देतील किंवा कुठे घ्यायची, काय घ्यायची, केव्हा घ्यायची, असं आहे. कारण मला वाटतं आपलं 7 मेला इलेक्शन आहे, बरोबर? आणि 7 आणि 20 अशा, आणि मध्ये अजून एक असेल, त्या फेजेसमध्ये कुठे द्यायचं ते ठरवलं. ऐकलं नसेल ऐकला तर मग तेच.
ऐकलेलं आहे, पण एकदा इथल्या कार्यकर्त्यांनी कळू दे.
आणि मी त्यांचाच महाराष्ट्र सैनिक आहे, कार्यकर्त्यांना नक्की कळलं, तुम्हाला परत सांगतो. पहिलं म्हणजे भविष्याचा जर उत्तम वेध घ्यायचा असेल तर वर्तमानात काही चांगले निर्णय घ्यायला लागतात, जे देशाच्या दृष्टीने उत्तम ठरायला लागतात, ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी घेतलेले आहेत. त्यामुळे मी जेव्हा भविष्याचा जर उत्तम वेध घ्यायचा असेल तर इतके समज नाही पद आपण सुद्धा मला वाटतं ज्ञानी आहात.
जिल्ह्याला यावं असं वाटत नाही का?
नाही, असं काही नसतं. लक्षात घ्या, काय असतं, शेवटी आमचा पक्ष हा शून्यातनं उभा केलेला आहे आणि तो सन्माननीय राजसाहेबांनी केला आहे. कुठलेही बाहेरचे इतर कोणी न घेता राजसाहेबांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये कार्यकर्ते घडवलेले, त्यातनं काही नेते घडलेत, अनेक लोक त्यातनं आमदार झाले, जिल्हा परिषद सदस्य झाले, नगरसेवक झाले, काही ठिकाणी आमच्याकडे महानगरपालिका आली. त्याच्यामुळे चढ उतार राजकारणात होत असतात आणि हा जिल्हा आवडता आणि हा जिल्हा नावडता असं कधीच नसतं. त्यामुळे आमच्याकरता सर्व जिल्हे, सर्व शहरं ही अत्यंत आवडती आहेत. त्यामुळे भविष्यात आम्ही 100% व्यवस्थित काम करू.
नाही, पण लढणार आहात का आता सर?
आपण राजसाहेब ठाकरेंना किती वर्ष ओळखता?
हा,
आपण ओळखता ना राजसाहेबांना? कधी भूमिका बदलतो असं भाषणातनं सांगितलंय त्यांनी?
नसेल, पण तुमची जी भूमिका आहे पक्षाची, ती भूमिका आतापुरती स्थगित आहे का तुमची कायमस्वरूपी राहणार आहे?
पक्षाची भूमिका राजसाहेबांच्या ज्या असं स्थगित किंवा सोडली असं नसतं. राजसाहेबांच्या भूमिका कुठल्याही पक्षाच्या या भूमिका ठाम असतात, परंतु भविष्याचा आणि वर्तमानाचा विचार करून देशहिताचे जर काही निर्णय घ्यायचे असतील तर ते पक्षाचं सर्वोच्च नेतृत्व घेतलं जातं.